नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेत तुम्ही कदाचित असाल, पण मी आज काही खूप मजेत नाही आहे. जो काय एक आवाजात बदल घडलेला आहे माझ्या, म्हणजे जो असा एक जनरली लोक मला म्हणतात काय छान आवाज आहे तुमचा, तर आज माझ्या आवाजातच एक रिव्हर्सल आलेला आहे, वेगळ्याच पद्धतीचा आवाज झालेला आहे. सो आवाजाच्या रिव्हर्सलवरनं आज आपण स्टॉक्सच्या रिव्हर्सल्सला कसं काय शोधायचं हे आज आपण शिकणार आहोत. आता जर तुम्ही म्हणत असाल की रिव्हर्सल काय आहे वगैरे, तर तुम्हाला एक सोपं उदाहरण देऊन सांगते. एखादा स्टॉक जर वरती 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 जातोय तर तो कायमचा वरतीच नाही जाणार आहे ना, कधी ना कधीतरी थोडासा थकेल, थोडा खालती येईल. तर हे थकून खालती येण्याला आपण रिव्हर्सल म्हणू शकतो. ओके. किंवा जर उलटं होतंय, जसं आत्ताच्या बाजारात तुम्ही बघितलं असेल की एखादा स्टॉक खालती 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 येतोय, पण तो खालती होत होत शून्य तर नाही होणार आहे, कधीतरी तो थांबेल आणि तिकडनं कधीतरी तो वरती यायला लागेल. तर हे थोडंसं थांबून वरती येण्याला आपण म्हणतो रिव्हर्सल. ओके. बऱ्याच जणांना असं एक कुतूहल असतं की सगळ्यात खालचा जो पॉईंट आहे, जिकडं स्टॉकनी एकदम लो केलेला आहे, सगळ्यात कमी किंमत जी आहे, <clears throat> तिथं मी तो स्टॉक बाय करू शकतो का, तिथं मी तो स्टॉक बाय करू शकते का? तर लोएस्ट पॉईंटला बाय करणं खूप अवघड असतं. पण आपल्याला रिव्हर्सल होतीये बुवा हे जर आपल्याला एक आयडेंटिफाय करता आलं, हे जर आपल्याला शोधता आलं, तर तुलनेने स्वस्त किमतीत आपल्याला तो स्टॉक मिळू शकतो. ओके. सो आज आपण दोन गोष्टी बघणार आहोत की हे स्टॉक रिव्हर्सल खरंच होतंय का, याचे काही इंडिकेटर्स काय काय असतात, त्याची काही काही लक्षणं काय असतात. ओके. आणि दुसरी गोष्ट, आपण ह्याच्यातले काही कॉमन पिटफॉल्स, कॉमन पिटफॉल म्हणजे कॉमन चुका, सर्वसामान्य लोक जे चुका करतात त्या काय चुका करू नयेत रिव्हर्सल शोधताना, हे सुद्धा आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी टेक्निकल ॲनालिसिसवर आजपर्यंत फार काही भर दिला नाही आहे मराठी चॅनलवरती, पण हा एक प्रयोग करून बघते. तुम्हाला जर हा प्रयोग आवडला तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा की आम्हाला हे रिव्हर्सल स्टॉक्सची कॉन्सेप्ट आवडलेली आहे. आणि आज जसा मी एक पहिला व्हिडिओ केलेला आहे रिव्हर्सलवरती, तसा तुम्हाला जर दुसरा भागही ह्याचा हवा असेल तर भाग 2 असं एवढं जरी टाईप करून पाठवलं तरी चालेल. आता आपण पहिल्या इंडिकेटरकडे वळूयात. सो पहिला इंडिकेटर मी का म्हणले, कारण आज आपण आजच्या लेक्चरमध्ये आपण तीन वेगळे वेगळे इंडिकेटर्स बघणार आहोत. ओके. आणि प्रत्येक इंडिकेटरबद्दल आपण एक उदाहरण पण बघणार आहोत की कसं काय बरं रिव्हर्सल शोधायची. ओके. यातला पहिला जो इंडिकेटर असतो त्याला आपण म्हणूयात RSI divergence. Okay. आता तुम्ही म्हणाल बापरे, हे RSI divergence म्हणजे नक्की काय आहे की आपला Technical Analysis 2.0चा कोर्स आहे आपला, त्याच्यात मी RSIची संकल्पना पण शिकवलेली आहे. पण RSI divergence म्हणजे काय, जर तुम्हाला एक चांगला ब्रशअप हवा असेल तर त्याच्यासाठी हे बघा. आता जर तुम्ही इकडं बघितलं तर साधारण मी काय इथं करून ठेवले, हा जो तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतोय ना तो लेटेस्ट आहे, हा स्टॉक प्राइसचा हा चार्ट आहे आणि हे आहे RSI. मी थोडासा वेळ वाचावा म्हणून काही ड्रॉइंग्स आधीच काढून ठेवलेले आहेत. माझ्या पेनाला काय झालं काय माहिती. ओके, अरे वा, सुरू झालं. इलेक्ट्रिक पेनं पण अशीच चालतात. ठीक आहे, वा, हे RSI. <clears throat> आता काय घडलंय बघा, दोन उदाहरणं घेते मी तुमच्यासाठी. स्टॉक प्राइसने काय केलं बघा, हा लो झाला, मग स्टॉक परत वरती गेला आणि हा झाला लोअर लो. ओके.
RSIमध्ये काय झालं बघा, त्याच टाइम फ्रेममध्ये RSIने मात्र हा जो लो केला, तर आत्ता हा जो सेकंड डिप आला स्टॉकमध्ये, म्हणजे इकडनं हा वरती गेला आणि परत खालती आला, तसं RSI पण इकडे होता, वरती गेला, परत खालती आला, पण इकडनं. आता हा जो झालाय ना, हा एक हायर लो झालेला आहे. म्हणजे प्राइसनी दिला लोअर लो आणि RSIने दिला हायर लो, म्हणजे दोघांनी विरुद्ध बिहेवियर दाखवलेले आहेत आणि ह्यालाच म्हणायचं divergence. Okay, RSI divergence अशा पद्धतीने आला तर याचा अर्थ असा होऊ शकतो की इथे स्टॉक प्राइसची जी काय अशी गळती सुरू होती, खालती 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 जात होतं, इथनं आता एक रिव्हर्सल येऊ शकतं. ओके, सो इकडनं आयडियली हा स्टॉक वरती जायची शक्यता वाढते. हे झालं खालनं वरती जातानाचं. आता उलटं उदाहरण घेऊयात की एखादा स्टॉक छान वरती जातोय, वरती गेला, हा एक लो बनवला, अजून वरती गेला, असं करून वरती आला, हा एक हायर लो झाला. आता म्हणजे थोडक्यात काय, स्टॉक असा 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 करत वरती जातोय, हा कायम स्वरूपी वरती जाणार आहे का नाही, इकडनं कदाचित एक युटर्न मारू शकतो तो. हा युटर्न कधीही मारू शकतो, तर RSI divergence आला तर. तर आता RSI divergence कसा येतोय बघा, जेव्हा स्टॉक वरती जात होता त्याच्यानंतर हा वरती जाऊन इथं खालती आला बघा. सो याच्या पॅरलल हा ॲक्च्युली इथे एक्झॅक्टली ड्रॉ नाही झाला माझ्याकडनं, एकच सेकंड, टाईम फ्रेम पण जुळाली पाहिजे ना आपली. सो ह्याच्याच आसपास गेला पाहिजे हा. हे साधारण असं झालं, हा लो बनवला त्याने, असं झालं, आणि हा हायर लो लोअर लो बनवला. थोडक्यात काय, हे टाईम फ्रेम्स मॅच झाले पाहिजेत की तुमचा RSI आणि हे, राईट. ओके, सो आता काय घडलं बघा, इथं झाला एक लो आणि इथं झाला लोअर लो. म्हणजे RSIने दाखवलं की ताकद जी आहे ती कमी पडती आता. सो प्राइस तर वाढतीये, पण प्राइस वाढताना त्याच्यात ताकद आहे का ताकद नाहीये? ताकद नाहीये, ताकद कमी होत चालली आहे. म्हणून हा होऊ शकतो RSI divergence. आणि म्हणून आता हा स्टॉक जो वरती वरती जातो इकडनं हा रिव्हर्सल द्यायची शक्यता जास्ती आहे. ओके, तुम्ही म्हणाल ओके हे चित्र बित्र कळालं, एखादं काहीतरी चांगलं उदाहरण वगैरे देऊन सांगा की. देते की. आर्केड डेव्हलपर्स नावाचा हा स्टॉक आहे. ओके, आता काय होतंय बघा, हा स्टॉक <clears throat> वर इथं होता, <coughs> रिसेंट लिस्टिंग आहे, सप्टेंबरचं लिस्टिंग आहे. इकडनं हा स्टॉक खालती आला, परत वरती गेला, परत खालती आला, परत वरती गेला आणि खालती आला. आता काय होतंय बघा, तुम्हाला जर दाखवायचं, मगाशी आपण जे म्हणलो तसं इथे एक लोअर लो झाला आहे का, आपण चेक करूयात. प्राइसमध्ये लोअर लो झाला काय बघा, हा लो होता आणि ऑल्टी हा एक लो होता आणि इकडनं एक लोअर लो झालाय, बरोबर. आता तुम्हाला अजून छान दिसायचं असेल तर म्हणून मी जरा हे मोठं करते इकडे RSIचं. आणि याच टाइम फ्रेममध्ये आता जर तुम्ही बघितलं, एक ऑल्टी इकडनं इथपर्यंत. ओके, सो उप्स, एक सेकंड. ओके, आता जर तुम्ही बघितलं तर क्लिअर कट डायव्हर्जन्स दिसतोय का बघा. अच्छा, टाइम फ्रेम सेम आहे बरं का, हे बघा, हे उभं तुम्हाला दिसतंय, हे उभं इकडचा लो आणि इकडचा लो मॅच झाला पाहिजे, हा आणि हा लो मॅच झाला पाहिजे, बरोबर. सो आता तुम्हाला काय दिसतंय, प्राइसमध्ये खालती झुकणारी लाईन आहे, RSIमध्ये वरती येणारी लाईन आहे. हा झाला RSI divergence. RSI divergence झाला की चान्सेस तरी नक्की असतात की आता इथून पुढे स्टॉक अजून खालती जायचे शक्यता कमी.
बट लोक मिस्टेक काय करतात, चुका करतात. हे RSI divergence झालं झालं, अरे भारी झालं, आता ह्याच्यापेक्षा खालती नाही जाऊ शकत आणि लगेच पोझिशन्स बिल्ड करायला सुरुवात करतात. तर असं शक्यतोवर करू नये. अजून एक महत्त्वाची गोष्ट असते, प्रिव्हियस स्विंग हाय म्हणतो आपण याला. हा जो प्रिव्हियस स्विंग हाय आहे, इथे एक लाईन मार्क करते, हा तोडून सुद्धा स्टॉक वरती निघाला पाहिजे. हे जेव्हा होईल तेव्हा मला एक ॲडिशनल कन्फर्मेशन मिळतं की हो, अजूनही चान्स आता वाढलेत की हा स्टॉक कदाचित वरती जाऊ शकेल. ओके, ही जी काही मी आत्ता तुम्हाला उदाहरणं सांगते ही सगळी उदाहरणंच आहेत, ही स्टॉक रेकमेंडेशन्स नाही, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आता आपण पुढचं जे उदाहरण डिस्कस करणार आहोत ते प्राईस ॲक्शन या कॉन्सेप्टवरती बेस्ड आहे. आता तुम्हाला एक ह्याचा एक किस्सा सांगते. Price Action Analysis हा ना मी माझ्या इन्व्हेस्ट इन इंडिया कम्युनिटी मेंबर्ससाठी सगळ्यात पहिल्यांदा चॅलेंज म्हणून एक इंट्रोड्यूस केला होता. या कम्युनिटी मेंबर्सला हा इतकं म्हणजे ही कन्सेप्टच एवढी आवडली प्राईस ॲक्शन ॲनालिसिसची की ते म्हणले आम्हाला परत एकदा याचा एक 2.0 वगैरे आणा तुम्ही. परत तो पण आणून झाला. मग ते म्हणले अजूनही भूक भागलीच नाही आमची, प्राईस ॲक्शन आम्हाला अजून शिकायचं आहे, अजून शिकायचं आहे. सो त्यांनी तर मला रिक्वेस्ट केली की मॅडम तुम्ही जर एक कोर्स डिझाईन केला, थोडा ॲडव्हान्स लेवल असला तरी चालेल, आम्हाला शिकायचं आहे मात्र. सो जेव्हा त्यांच्याकडनं ही मागणी आली तेव्हा मी म्हणलं, मी माझे टीम मेंबर्स आम्ही बसलो एकत्र आणि ठरवलं की अरे ह्याच्यात काय काय शिकवू शकतो आपण, एक थोडा ॲडव्हान्स लेवल असेल पण मजा आली पाहिजे शिकून, असं काय आपण शिकवू शकतो, भरपूर उदाहरणं देऊ शकतो का जेणेकरून लोकांना फिट बसल्या पाहिजेत कॉन्सेप्ट डोक्यात. सो हा Price Action Analysis कोर्स करायचा ठरवला. पण जर तुम्हाला माहीत नसेल की प्राईस ॲक्शन आणि टेक्निकल ॲनालिसिसमध्ये फरक काय वगैरे, तर आपला एक टेक्निकल ॲनालिसिसचा कोर्स ऑलरेडी वेबसाईटवर आहे, हे तुम्हाला कदाचित माहीत असेल, बरोबर? rachanaranade.inवरती आहे हा कोर्स अवेलेबल. पण टेक्निकल ॲनालिसिसचा जो कोर्स आहे ना त्याच्यात आपण कम्पॅरेटिव्हली शॉर्टर टर्म ट्रेड्स कसे घ्यायच्या, इंट्राडे वगैरे तर मी सांगत नाही, सगळ्यांना माहिती आहे, पण स्विंग ट्रेड्स कशा घ्यायच्या ह्याच्यात मी टेक्निकल ॲनालिसिसमध्ये शिकवलेले आहे. <coughs> पण प्राईस ॲक्शनच्या कोर्समध्ये मी तुम्ही long term ट्रेड्स कसे घेऊ शकता, म्हणजे तुम्ही 6 महिने 8 महिने असं पण तुम्ही ट्रेडमध्ये कॉन्फिडेंटली कसे थांबू शकता, हे मी तुम्हाला प्राईस ॲक्शन ॲनालिसिस कोर्समध्ये शिकवलेलं आहे. टेक्निकल ॲनालिसिसमध्ये मी कॅन्डलस्टिक पॅटर्न्स शिकवलेले आहेत, चार्ट पॅटर्न्स शिकवलेले आहेत, इंडिकेटर्स शिकवलेले आहेत, पण त्याच्या मागचं लॉजिक काय आहे हे लॉजिक सगळं प्राईस ॲक्शनवर मध्ये येतं आणि त्याच्यात डिमांड सप्लाय ॲनालिसिस आणि अशा भरपूर काय काय गोष्टी प्राईस ॲक्शन ॲनालिसिस कोर्समध्ये येतात. त्याच्यात एखादा स्टॉक कधी घ्यावा, त्याच्यात क्वांटिटी ॲड कधी करावी, कधी विकावा, कसा स्टॉप Loss लावावा, अशा अनेक कॉन्सेप्ट शिकवलेल्या आहेत. सेक्टोरल रोटेशन नावाची एक कॉन्सेप्ट आहे, ती शिकवलेली आहे प्राईस ॲक्शनमध्ये. एक स्टेज ॲनालिसिस म्हणून एक कॉन्सेप्ट येते, ती शिकवलेली आहे. बुल मार्केटमध्ये कसं ट्रेड करावं, बेअर मार्केटमध्ये कसं ट्रेड करावं हेही शिकवलेलं आहे. एक कोर पोर्टफोलिओ आणि सॅटेलाइट पोर्टफोलिओ ही पण एक खूप सुंदर कॉन्सेप्ट आहे, ती शिकवलेली आहे. VCP म्हणून आता काय सगळंच तुम्हाला इथं सांगून टाका, सगळंच सांगायला लागेल आता, मग वास खूप सांगितलं तुम्हाला, पण एक महत्त्वाची गोष्ट नाही सांगितलेली अजून, आणि ती म्हणजे हा कोर्स इंग्रजीत आहे.
पण तुम्ही म्हणाला याला काय अर्थ आहे, एवढं सगळं तू रामायण सांगितलं आणि नंतर आम्हाला सांगते की मराठीत कोर्सच नाही आहे. पण मी तरी तुम्हाला सांगेन की तुम्हाला माहिती आहे माझं इंग्रजी तसं कडेकडेनेच आहे, असं काही फार भारी लेवलचं इंग्रजी नाही आहे. मलाच अर्ध्या वेळेला लोकं जेव्हा हाय लेवल इंग्लिश वापरायला लागतात तेव्हा मी हळूच गुगल सर्च करत असते ह्याचा अर्थ नक्की काय आहे. त्याच्यामुळे अतिशय बेस लेवल इंग्रजी आहे, सहज कळण्यासारखं इंग्रजी आहे. तर ज्यांना कोणालाही टेक्निकल ॲनालिसिसचं थोडं ॲडव्हान्स्ड व्हर्जन शिकायचं आहे त्यांनी हा कोर्स नक्की ट्राय करावा. डिकोडिंग प्राइस ॲक्शन ॲनालिसिस हे या नवीन कोर्सचं नाव आहे. साधारण 7 तासांचा कोर्स आहे. हा लॉन्च झालेला आहे या गुरुवारी, अर्थात 5 तारखेला. 5 तारखेला पहिले साधारण 4 तासांचा कॉन्टेंट रिलीज झाला आहे आणि शनिवारी उरलेले 3 तासांचा साधारण जो कॉन्टेंट आहे तो सुद्धा रिलीज होईल. सो ज्यांना कोणाला असं वाटत असेल की या विकेंडला एखादी नेटफ्लिक्स सिरीज, ॲमेझॉनची सिरीज बघण्याच्या ऐवजी जरा ज्ञानात गुंतवणूक करून, जेणेकरून की आपले जे काय स्टॉक मार्केटमध्ये आत्ता ज्या काय उलाढाली चालू आहेत त्या समजून मी प्राइस ॲक्शन ॲनालिसिसमध्ये घेतलेलं ज्ञान मी स्टॉक मार्केटमध्ये गुंतवताना वापरू शकीन, हे ज्यांना वाटत असेल त्यांनी जरूर rachanaranade.comला भेट द्या, या कोर्ससाठी एनरोल करा. एक गोष्ट लक्षात मात्र ठेवा की ही जी आत्ता एक इंट्रोडक्टरी प्राईस तुम्हाला दिसते ही कायमसाठी ॲप्लिकेबल नाही, ह्याला एक व्हॅलिडिटी डेट आहे. कुपन कोड वापरायची गरज नाही, डायरेक्टली ही एक अर्ली बर्ड प्राईस ऑफर आहे. सो ज्यांना कोणाला मी म्हणलं असं या कोर्ससाठी एनरोल करायचे आहे, rachanaranade.com या वेबसाईटला जरूर भेट द्या. आता आपण वळतोय पुढच्या स्टॉककडे ज्याचं नाव आहे GRSE. GRSE मध्ये प्राइस ॲक्शनचा तुम्हाला एक फ्लेवर दाखवणार आहे आणि त्याच्यासाठी हे बघा, GRSEचं चार्ट आहे, मंथली चार्ट आहे. तुम्ही जर बघितलं ना तर साधारण 2018 ऑक्टोबरपासनं मार्च 22 पर्यंत वगैरे अतिशय टाइमपास चालू होता या स्टॉकमध्ये. नुसता साईडवेज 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 चालू होता, काही volume पण विशेष नाही दिसत आहे बघा तुम्हाला इकडे, बरोबर. मग इथे तुम्हाला पहिल्यांदा थोडे थोडे volume स्पाइक्स दिसायला लागते. volume स्पाइक्स म्हणजे काय, थोडक्यात इथं स्टॉक प्राइस तर वरती जाते हळूहळू करत, बट इथं जास्तीत जास्त लोक या स्टॉक म्हणजे उलाढाल वाढली, volume वाढला म्हणजे काय, उलाढाल वाढली, जास्तीत जास्त लोक स्टॉक बाय करतायत, सेल करतायत, थोडक्यात लोकांचं लक्ष तिकडे जायला लागलं या स्टॉकमध्ये. आता इथे उलाढाल वाढली, थोडा परत साईडवेज गेला, कन्सॉलिडेट झाला. आता इथनंही बघा ना, साधारण या 3 ते 4 कॅन्डल्समध्येच, इथपासनं इथपर्यंत दिसताना ते छोटं दिसतंय, या 3 कॅन्डल्समध्ये म्हणजे या 3 महिन्यांमध्ये ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर इथे जवळजवळ 80% स्टॉक वाढलेला आहे 3 महिन्यात. आणि या 3 महिन्यांचा volume बघा, परत मस्त volume वाढतोय. सो थोडक्यात काय होतंय बघा, जेव्हा जेव्हा स्टॉक वरती जातोय, बाईंगच्या वेळेला volume मस्त येतोय. आता हे शेवटचा लेग बघा, एका महिन्यात 29%, तेव्हाही हा volume बघा, volume बार मोठा आहे. दुसऱ्या महिन्यात 38%, हा volume बार बघा, हाही मस्त आहे. तिसऱ्या महिन्यात परत ओहो 53% आणि हा volume बार बघा एकदम दणक्या आहे परत. आता इकडं काय झालं बघा, जरी 14% वरती असेल तरी इकडनं सेलिंग भरपूर आलं, या वरच्या पॉईंटपासून सेलिंग भरपूर आलं. आणि इथनं जर तुम्ही बघितलं जे टोटल सेलिंग आलं इथपासनं लोएस्ट पॉईंटपर्यंत, म्हणजे हा स्टॉक हा <clears throat> 1, 2, 3, 4, 5 महिन्यात साधारण हा फक्त 51% पडला, अर्धा झाला जवळजवळ 5 महिन्यात. आता ज्यांनी कोणी Defence या थीमवरती बेट करून GRSE सारखा एखादा स्टॉक घेतला असेल तर ते म्हणतील अरे हम तो लुट गए बर्बाद हो गए, असं काहीतरी घडलेलं असेल लोकांना. बट आता हा मी कायम जे सांगते ते खालती जात जात शून्य तर होऊ नाही ना शकत, कधी ना कधीतरी Reversal येईल. मग ही रिव्हर्सल स्पॉट कशी करायची? आता तुम्हाला काय करायचं बघा, हे बाईंगचे मी तुम्हाला व्हॉल्युम्स खूप व्यवस्थित सांगितले. आता सेलिंगचे व्हॉल्युम्स बघूया. सेलिंग कधी आलं? 1, 2, 3 या 3 महिन्यांमध्ये तर सेलिंग आलेलं आहे. ह्या 3 महिन्याच्या या 3 रेड कॅन्डल्स बघा आणि ह्यांची उंची बघा. या सेलिंगचे व्हॉल्युम्स बाईंगच्या तुलनेत तर काहीच नाही आहेत. सो थोडक्यात सेलिंग झाल्यामुळे प्राइस तर पडतीये, पण उलाढाल जास्ती आहे का कमी आहे? उलाढाल कमी आहे, बरोबर. आणि त्याच्यामुळे जरी सेलिंग झालं असेल तरी सेलर्समधली ताकद एवढी जास्ती नाही हे कळतंय. सो कधी ना कधीतरी त्यांची ताकद कमी पडल्याने ते थकणार आणि थकलेली साईन पहिली आपल्याला दिसते या पिन बारमध्ये, जिकडे बायर्स जास्ती ऍक्टिव्ह होत आहेत. ओके, आता या पिन बारचं किंवा हे हॅमर, मी ज्यांनी टेक्निकल अनालिसिसचा कोर्स केलेला आहे ह्याच्यात मी हॅमर कॅन्डल सांगितलेले, पण ही पिन बार बनण्याच्या मागे लॉजिक काय आहे, हॅमर आपण ह्याला म्हणतो, याला लॉजिक काय, हे सगळं आपण प्राइस ॲक्शन कोर्समध्ये डिटेलमध्ये कव्हर केलेलं आहे. सो इथे पण पिन बार झालेली ही एक अर्ली साईन ऑफ रिव्हर्सल म्हणू शकतो आपण. आता सेलर थकले पण बायर्स ताकदवान झालेत का नाही हे बघणंही तेवढंच गरजेचं आहे. त्याच्यासाठी दोन महत्त्वाचे मुद्दे असतात, कारण ही चूक करतात ना बरेच जण, पिन बार दिसलं की आली आली रिव्हर्सल म्हणून लगेच, असं नका करू. पिन बारचा जो हा हाय पॉईंट आहे, इकडे मी एक ऑल्ट जे करते, या पिन बारच्या वरती क्लोजिंग मिळणं आपल्याला गरजेचं असतं. ओके, आणि दुसरी गोष्ट, जर अशी एक मस्त आत्ता हिरवी कॅन्डल मिळाली या महिन्यात तर नुसती हिरवी कॅन्डल बघायची नाही, तर इथं volume सुद्धा आपल्याला चांगला आला पाहिजे. म्हणजे काय झालं, सेलर्स तर थकले आणि बायर्स आता ऍक्टिव्ह झाले, बायर्स ड्रायव्हर सीटमध्ये येऊन बसलेत स्टॉक परत वरती न्यायला. ओके, हा एक पूर्ण जो काय अभ्यास आहे हा एक प्राइस ॲक्शन अनालिसिसचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि परत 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 मी हाच शब्द वापरते, एक उत्तम उदाहरण आहे. सो प्लीज कोणीही हा सुद्धा स्टॉक रेकमेंडेशन म्हणून अजिबात ट्रीट करू नये. आता वळूया तिसऱ्या मुद्द्याकडे आणि आत्ता आपण शिकणार आहोत गॅप फिलिंग थिअरीबद्दल. आणि गॅप फिलिंग थिअरीवरनं आपण कसं काय आयडेंटिफाय करू शकतो की रिव्हर्सल होऊ शकते का नाही, त्याच्यासाठी आपण एक उदाहरण घेणार आहे एका स्टॉकचं ज्याचं नाव आहे टॉलिन्स टायर्स. आणि त्याच्यासाठी स्क्रीन बघा. आता जर तुम्ही बघितलं तर हा लिस्ट बऱ्यापैकी आत्ता रिसेंट लिस्टिंग आहे, सप्टेंबर महिन्याचं लिस्टिंग आहे. इथं पहिल्याच महिन्यात काय मस्त volume कॅन्डल आहे, चांगला स्टॉक वाढलेला पण होता आणि त्याच्यानंतर धाड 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 सेलिंग सुरू झालं. सेलिंगमधले व्हॉल्युम्स बघा, काहीच व्हॉल्युम्स नाही आहेत. आणि आत्ता तुम्ही हे ऑफ लेट बघितलं तर इथं व्हॉल्युम्स बिल्ड व्हायला सुरुवात झालेली आहे. ही एक मोठी 20% कॅन्डल तुम्हाला दिसेल इकडे. ही आत्ता 26 नोव्हेंबर रोजी झाली होती आणि इकडचे 20% ह्याला volume ही चांगला होता. आता गंमत काय झाली बघा, इमिजिएट नेक्स्ट कॅन्डल झाली गॅपअपनी आपली सुरुवात.
आणि गॅपअपच्या वेळेलाही छान एक मस्त volume कॅन्डलही मस्त होती बघा. सो गॅपअपही झालेलं आहे. सो आता टिपिकली आपण काय म्हणतो माहिती आहे का, आता इथे मी एक ऑल्ट जे करते, जेव्हा केव्हा एक गॅप निर्माण होते <clears throat> तेव्हा गॅप फिलिंग थिअरीच्या नुसार गॅप असेल की एकदा तरी सेलर्स प्रेशर टाकायला सुरुवात करतात आणि ही गॅप फिल होते. जर गॅप फिल झाली आणि तिकडनंही स्टॉक जर वरती आला तर ही आपण Reversal झाली असं आपण म्हणू शकतो. गॅप फिल करण्याच्या नादात सेलर्स ॲक्टिव्ह झाले आणि खूपच ॲक्टिव्ह झाले आणि बायर्सने सपोर्टच नाही केला तरी गॅप तोडून खालती जाऊ शकतो हा स्टॉक. आणि एकदा गॅपही तोडून खालती गेला तर कुठं ना कुठं तरी स्टॉकमध्ये वीकनेस येऊ शकतो. या स्टॉकच्या बाबतीत काय झालंय बघा, गॅप ही ऑलमोस्ट फिल झालेली आहे. ऑलमोस्ट का म्हणते, काही पैशांनी, म्हणजे बघा तुम्हाला एक छोटीशी इथं गॅप, अतिशय छोटीशी, म्हणजे 50 पैशांपेक्षा पण कमी गॅप असणार आहे ही. अरे बापरे, हे काय झालं एकदम, थांबा, मोठा झाला चार्ट. ओके, सो तुम्हाला इथं दिसेल की गॅप फिलिंग ऑलमोस्ट झालेलं आहे, त्याच्या आधीच हे Reversal, म्हणजे इकडनं छान Reversal आलेलं आहे. तशीच तुम्हाला इथे एक गॅप दिसते, हे बघा इथनं एक सेलिंग सुरू झालं होतं, इकडनं परत दण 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 सेलिंग सुरू झालं. सो ही पण एक गॅप फिल झाली नव्हती, म्हणजे ही गॅप सुद्धा आता फिलअप झालेली आहे. सो जेव्हा या गॅप्स फिल होतात आणि गॅप फिलिंगच्या वेळेला व्हॉल्युम्स बघा, व्हॉल्युम्सही चांगले आहेत, ह्याचा अर्थ आहे की हे Reversal होऊ, म्हणजे ह्याला आपण Reversal मानू शकतो. आता तुम्हाला अजून एक पुढची गंमत सांगते. खरं आजच्या व्हिडिओचा हा विषय नव्हे, पण ह्याला ना एक IPO base ब्रेकआउटसुद्धा म्हणतात. म्हणजे काय, IPO जेव्हा लिस्ट झाला त्या महिन्यातला हाय तोडून आता हा वरती निघतोय. सो हे पण एक इंटरेस्टिंग चार्ट स्ट्रक्चर असू शकतं. हे सुद्धा आम्ही आमच्या प्राईस ॲक्शन कोर्समध्ये याच्याबद्दल काही उदाहरणं घेतलेली आहेत. सो खूप इंटरेस्टिंग आहे हे सगळं gap filling theory. I hope तुम्हाला व्यवस्थित कळालेली आहे. आणि आता तुम्हाला नेहमीसारखं शेवटी लेक्चरच्या शेवटी खूप महत्त्वाचा एक मुद्दा असतो आणि तो म्हणजे असतो गृहपाठ. गृहपाठ काय, तुम्हाला जायचं आहे रेमंड लाईफस्टाईल या स्टॉकच्या चार्टवरती आणि तुम्हाला चार, मी कौन बनेगा करोडपती स्टाईलमध्ये चार तुम्हाला ऑप्शन्स देते. रेमंड लाईफस्टाईलमध्ये तुम्हाला Reversal दिसतंय का नाही कुठल्या पॅरामीटरवरती हे सांगायचं आहे. A option RSI divergence, B option RSI divergence आहे बट कन्फर्मेशन मिळायचं आहे, सी ऑप्शन आहे प्राईस ॲक्शनवरती तुम्हाला Reversal दिसतंय आणि डी म्हणजे असं काहीच नाही आहे, तुम्ही काही सांगताय. असं चारपैकी तुम्हाला काय A B C D काय वाटतंय हे कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणलं एक वेगळा प्रयत्न होता, एक वेगळाच तुम्हाला कॉन्सेप्ट तुमच्यासमोर आणायचा एक प्रयत्न होता. प्रयत्न आवडला का नाही नक्कीच सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.in वरून.